माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकलोच आहोत. हे छोटंसंच डिझाईन आहे. त्यानंतर हे सुद्धा आपण केलेलं आहे. हे थोडंसं पहिलेपेक्षा पहिल्याचं जे आहे याच्यापेक्षा हे थोडं मोठं आहे. आणि आता हे जे आपण डिझाईन करणार आहोत याच्यापेक्षा हे मोठं आहे. तर इथे आपल्याला 6-6 मोत्या घेऊन असं हे 41 तयार करायचे आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे आहे हे एक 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 करून पाहिजे आहे. तर पहिले आता सुरुवातीला आपण हे कसे करायचं ते आपण पाहू, त्यानंतर पुढचं जे राहील ते पाहू. तर या कलाकृतीसाठी लागणारे आपल्याला मोती आहे, हे पांढरे घेतलेले आहे, जांभळे घेतले आहे, लाल घेतले आहे आणि हे सगळे 5 नंबरचे आहे. टुंगस धागा घेतलेला आहे, 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. याच्यात दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण हे जे आहे हे असं हे करायला सुरुवात करू. सुरुवातीला 6 लाल मोती ओवून घेतलेले आहे दोऱ्यामध्ये आणि या 6 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आणि त्यानंतर इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. दोरा जरा पक्का ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता परत आता इथे आपल्याला 5 मोती घ्यायचे आहे. 5 लाल मोती घेतलेले आहे आणि त्यानंतर या दोऱ्यातूनच आपण हा दोरा इकडून इकडे निघालेला आहे, तर या दोऱ्यातूनच आपण मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर या 1 2 3 तिन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या 2 मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि या लाल मोत्यातून. त्यानंतर परत आता इथे आपल्याला 5 लाल मोती घ्यायचे आहे. 5 लाल मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. हे एकदम जे आहे करायचं आहे ते एकदम सिंपल आहे. एक करून दाखवतो, बाकी नंतर तुम्हाला नक्की करता येईल. 5 पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर हे जे 1 2 3 या 3 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता असे आपल्याला हे जे आहेत असे हे 41 करायचे आहे. तर आपल्याला 40 करायचे आणि 41वा जो राहील तो आपल्याला जोडून ते सर्कल तयार करायचं आहे. तर असे जे आहे ते आपल्याला 40 करायचे आहे आणि 41वा जो राहील तो जोडायचा आहे आपल्याला. तर असे तुम्ही आता 40 तयार करा. आता हे आपण जसे सांगितलं होतं की 40 करायचे आहे, 40 केलेले आहे आणि आता आपल्याला यांना जोडायचं आहे. तर या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे, 2 लाल मोती घेतलेले आहे आणि आता या मोत्यातून फक्त हे पाहून घ्यायचं आहे की हे उलटंसुलटं होणार नाही पूर्ण. तर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहे. त्यानंतर परत आपण 2 लाल मोती घेणार आहोत. 2 लाल मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा काढणार आहे, या मोत्यातूनही दोरा काढणार, या लाल मोत्यातून दोरा काढून घेणार. इथे आपण एक गाठ बांधून घेऊ आणि पुढचं जे आहे त्याला आपण सुरुवात करू. तर इथे आपण गाठ बांधून घेतली आहे आणि हे पाहिलं आहे की हे पूर्ण सरळ आहे. त्यानंतर आता आपण या 2 मोत्यातून दोरा पुढे जिथे इथे गाठ बांधली होती त्यामुळे या 2 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार. या 2 मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, एक जांभळा, एक लाल, एक जांभळा. त्यानंतर ह्या तिन्ही मोत्यांना पांढऱ्या आपलं रंगीत मोत्यांना बाजूला केलं, या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे.
हे लक्षात आलंच असेल आहे. आपण किती 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे एक पांढरा, एक जांभळा आणि 7 पांढरे, आणि त्यानंतर एक जांभळा, एक लाल, एक जांभळा असे मोती घेतले आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे परत आपण 5 मोती घ्यायचे आहे पांढरे. आता इथे आपण 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण या पांढऱ्या मोत्यातून, जांभळ्या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा आपण लाल मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आता आपण एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, एक जांभळा, एक लाल, एक जांभळा असे मोती घेतलेले आहे आणि हे तीन तीन रंगीत मोती बाजूला केले आणि या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर 5 पांढरे मोती घेणार आहोत. इथे 5 नाही घ्यायचे, इथे 2च पांढरे मोती घ्यायचे, कारण आपल्याला जे आहे हे आता याच्याशी जोडायचं आहे. इथे 2 मोती घेतले या पांढऱ्या मोत्यातून. हा जो आहे हा सगळा मधला मोती आहे, 2 इकडेचे, 1 आणि 2 म्हणजे 5 मोती आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत इथे आता आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि ओवून घेतलेले आहे आणि या पांढरा, जांभळा, पांढरा या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. या 2 पुढच्या. त्यानंतर परत इथे एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, एक जांभळा, एक लाल, एक जांभळा एवढे मोती घ्यायचे. आता इथे परत आपण एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, एक जांभळा, एक लाल आणि जांभळा असे मोती घेतलेले आहे. हे 3 मोती रंगीत मोती बाजूला केले. या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे.
आणि दोरा जरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच दोरा आपण, हा सेंटर आहे, 3 इकडे आहे, 3 इकडे आहे, हा मधला 7 मोती होते, सेंटरच्या मोत्यातून दोरा आपण काढला. त्यानंतर इथे परत आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतलेले आहे. या तिन्ही मोत्यातून दोरा आपण पांढरा जांभळा पांढरा या दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत पुढचे जे 2 लाल मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि परत आता एकदा करून दाखवतो, बाकी नंतर तुम्हाला करता येतील. तर इथे एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, नंतर एक जांभळा, एक लाल, एक जांभळा अशी आपल्याला मोती घ्यायची आहेत. इथे एक पांढरा, एक जांभळा, 7 पांढरे, जांभळा, जांभळा, लाल, जांभळा. आता या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या सेंटरमधूनच हे असे 7 मोती आहेत, तर या सेंटरमधून मोत्यातून आपण दोरा काढून घेतला. त्यानंतर परत आता 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या तिन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. आता याच प्रकारे आता हे जे बाकीचे हे 4 केले आपण तसेच बाकीचे करायचे आहे आणि शेवटचे 4 मोती सोडून द्यायचे. शेवटचे 4 मोती सोडून द्यायचे. तर इथले हे जे 4, 1 2 3 4, 4 मोती सोडायचे. इथपर्यंत जे आहे ते आपल्याला असं जे आहेत हे डिझाईन करायचं आहे. आणि शेवटी आपण जे ह्या क्लोजिंगच्या वेळा जे आहे ते पाहू. आता इथे आपण शेवटी आलो आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक पांढरा, एक जांभळा आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहे. आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर तीन पांढरे, एक जांभळा, एक लाल, एक जांभळा आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण परत इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि पांढरा मोती, जांभळा आणि पांढरा या तिन्ही मोत्यातून एकदम आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता आपलं ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर आतमध्ये मी दोरा ओवून घेतो, तुम्ही दोरा ओवून घ्या आणि गाठ बांधून कट करून घ्या. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तशी ही कलाकृती फक्त वेळ घेणारी आहे, टाईम कन्झ्युमिंग आहे, पण तशी सोपीच आहे. प्रयत्न करायला हरकत नाही. दिसायलाही खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.